की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचं कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल. कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले. एबी फॉर्म घेऊन पण आम्ही येऊ आणि एबी फॉर्मच्या व्यतिरिक्त विजयाची सर्टिफिकेट पण घेण्यासाठी इकडेच आम्ही सर्वजण उपस्थित राहू असा निर्धार आज मी आणि किशोरीताई आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे. सर्व पत्रकारांचा मनापासून मी या निमित्ताने स्वागत करतो. माझ्या हस्ते आणि विशेषतः माजी महापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून, किंबहुना वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना इकडच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचा क्षण आज नितीन सावंतजी असतील, सुनील पाटीलजी असतील, आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि खरोखरच आनंद होतोय की या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज जसं नारा आम्ही दिलेले आहेत की पक्षाचा नारा दिलाच दिला आहे, पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील, युवक असतील, या सर्व संघटनेने निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचं कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील. कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून काढण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण लिहावं लागतोय, फिक्स आमदार, म्हणजे त्यांनाही गॅरंटी नाही आहे म्हणून कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावावा लागतोय. यातूनच आपल्याला हे स्पष्ट होईल का हवा कुठे चाललेली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांनी पण कर्जत असेल, उरण असेल, पनवेल असेल, या सर्व तालुक्याची तालुकानिहाय देखील बैठका काही प्रमुख पदाधिकाऱ्यांकडनं घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बोलणे अजून सुरू आहेत, अंतिम स्तरावरती आहेत, पण काही जरी झालं तरी देखील आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेली आहे आणि कर्जत असेल, उरण असेल, ते निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल, मी असेल, तिथे भवन पाटीलजी असतील, भोईर साहेब माजी आमदार आहेत, या सर्वांनी करण्याचं काम केलं आणि त्याला दुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेलं आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून हा निव्वळ फक्त कार्यालय नाही, तर पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये जनसंपर्क कार्यालय पण देखील राहणार आहे. आणि त्यातून जसं आज उद्घाटनाला आम्ही सर्वजण आलो, तसंच एबी फॉर्म घेऊन पण आम्ही येऊ आणि एबी फॉर्मच्या व्यतिरिक्त विजयाची सर्टिफिकेट पण घेण्यासाठी इकडेच आम्ही सर्वजण उपस्थित राहू, असा निर्धार आज मी आणि किशोरीताई आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे. पक्ष देईल तो उमेदवार, त्याच्या मागे उभं राहणं हे सर्व पक्षातले प्रमुख पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता की आम्ही सर्वजण एक संघाने, एक जिद्दीने, एक जोमाने, कारण शेवटी आमच्या समोरचा जो शत्रू आहे, आपल्याला माहीत आहे की ते वेगवेगळ्या पद्धतीने आमिष दाखवण्याचं काम चाललेलं आहे, वेगवेगळे दडपण निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. आणि आता काय, आमचा जो शत्रू आहे ते किती जणांना शत्रू मानतो हेच समजत नाही, कारण ज्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत, आता त्याच राष्ट्रवादीच्या बद्दल त्यांना उशिरा का होईना पण शहाणपणा आता थोडा सुटलेला दिसतोय आणि आता ते कुठे जाहीर सभेच्या माध्यमातून टीका करताना पाहायला आपल्याला मिळते. आणि आता त्यांना ते 1.5-2 वर्षाची सत्ता जाणार आहे हे लक्षात आल्यानंतर की राष्ट्रवादीचे विद्यमान असलेले अजितदादाचा गट हा विश्वासघाती गट आहे आणि पक्ष आहे, असं त्यांना कुठेतरी स्वप्न आता पडलेला पाहायला मिळतोय. असं असलं तरी देखील काय हरकत नाही की त्यांना त्यांच्या पक्षामध्ये काय चाललंय आम्ही बघायची गरज नाही. परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी देखील मावळमध्ये दुर्दैवाने आम्हाला पराभवाला सामोरे जावं लागलं, असं असताना पण कर्जत तालुक्यातल्या तमाम जनतेने आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे, आदरणीय शरदचंद्रजी पवार, शेकापचे नेते आदरणीय जयंत पाटीलजी आणि विशेषतः काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सर्व जे कार्यकर्ते आणि नेते आहेत, मग नाना पटोलेजी असतील, पृथ्वीराज चव्हाणजी असतील, बाळासाहेब थोरात असतील, यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका या तालुक्यामध्ये घेतल्यामुळेच ती आघाडी आम्हाला मिळू शकलेली आहे. आणि आम्ही तेवढ्याच आघाडीपुरता मर्यादित न राहता ती आघाडी अजून कशी वाढवायची या व्यूहरचनेच्या माध्यमातूनच BLA असेल, BLO असेल, याचाही सर्वेक्षण स्वतः वरुण सरदेसाईंना ही जबाबदारी पक्षाच्या वतीने दिली गेली होती. त्यांनी प्रामाणिकपणे येऊन सर्व पाहणी करण्याचं काम केलं आणि एक अत्यंत उत्तम तयारी कर्जतमध्ये झाली असं देखील रिपोर्ट त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये दिलेला आहे. त्याचा अर्थ असा आहे की सर्व यंत्रणा जे लोकसभेला होती त्याहीपेक्षा जास्त यंत्रणा या विधानसभेला पूर्ण ताकदीने या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या घटकांना घेऊन आम्ही जाण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने आज शिवालयाच्या या कार्यालयाच्या माध्यमातून खोपोलीवरून झाली असं म्हटलं तर ते अयोग्य होईल. धन्यवाद.
विधानसभेचा उमेदवार ठरलाय का आपला पक्षाकडून?
हे कसं आहे की पहिली तर अशी आहे की महाविकास आघाडीतून ही सीट आम्ही आमच्याकडे ठेवणं, अर्थात ती सीट आहेतच, कारण विद्यमान जे असलेल्या आमदारांचे बाबतीतली चर्चा सर्वसाधारणपणे होते.
अनेक विभागवाईज सीटच्या शेअरिंगच्या चर्चा पूर्ण झालेली आहेत. आता पश्चिम महाराष्ट्र हा मावळचा एक भाग असतो, वरचा एक असल्यामुळे त्या लोकसभा निहाय त्याच्यातली पण चर्चा होते. मुंबईची चर्चा पण अंतिम स्वरूपात गेल्या आठवड्यामध्ये झालेली आपल्याला सर्वांना लक्षात आली आणि मी ती झाल्यानंतरच या बाबतीतली अधिकृत घोषणा ही सीट आमच्याकडे आल्यानंतर, कारण अनेक लोक देव पाण्यात ठेवून बसलेले आहेत, काहींना असं वाटतं की ही सीट इकडे जाईल का तिकडे जाईल, असेही काही लोक आहेत, पण ते न करता पक्षाकडेच ही सीट राहायला पाहिजे असा निर्धार जो आम्ही कार्यकर्त्यांनी केला, ज्याला दुजोरा पक्षप्रमुखांनी दिलेला आहे आणि त्याच्यानंतरच उमेदवारीची बाबतीतली चर्चा निश्चित होईल आणि त्या अनुशासनाने सर्व पक्षातले पदाधिकारी, कार्यकर्ते, आणि हे मी सांगायची गरज नाही, आपण वर्ष 1.5-2 वर्ष आपण बघतात की ज्यावेळी इकडे आमदारांनी सोडण्याची भूमिका, गद्दारी करण्याची भूमिका घेतल्यानंतर पक्षातला प्रमुख जरी देखील नेता गेला असेल तरी देखील पक्षातला खालचा कार्यकर्ता गेलेला दिसलेला नाही आणि सर्व स्तरावरती आहेत, किंबहुना कार्यकर्ते गेलेले आता परत यायला लागले अशी ही भावना आहे आणि त्यामुळे निश्चितपणे कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे आणि योग्य वेळी देखील योग्य रीतीने तो उमेदवार दिला जाईल.
साहेब, आत्ताच आपण बोललात की आघाडीचं कार्यालय या दृष्टीने इथून कामकाज चालू आहे, परंतु आघाडीतल्याच पक्षातून पण उमेदवारी जाहीर होते. काँग्रेसने त्यांचा एक उमेदवारी अर्ज फॉर्म मागितला यावेळी, तर आपण आणि किशोरीताई या रायगड जिल्ह्यामध्ये आपण लक्ष घालताय वरिष्ठ पदावर, तर रायगड जिल्ह्याच्या महाविकास आघाडीची येत्या काळात बैठक आपण संयुक्तपणे घेणार आहे?
होणारच आहे. जसं मी अगोदरच सांगितलं, मी विभागवाईज बैठका सुरुवात झालेली आहे. आता पश्चिम महाराष्ट्र, रायगड, मराठवाडा ह्याही सर्व जे आहेत वैयक्तिक चर्चा या स्तरावरती होणार आहे. प्रत्येक पक्षाला अधिकार आहे की आपापले उमेदवार किंवा इच्छुक कोण आहेत, संघटना म्हणून कोण आहेत, काय आहेत. कारण शेवटी महाविकास आघाडीचे सर्व सीट शेअरिंग झालेले नाही, तर हे काय आम्ही आमच्या पक्षात नाही. तुम्ही तर समोर बघितलं तर अनेक लोकांनी तिकडनं एबी फॉर्म मिळेल का तिकडनं एबी फॉर्म मिळेल अशी शोधाशोध पण करायला सुरुवात केलेली आहे. मी नावं सांगायची गरज नाही, तुम्हालाही माहीत आहे याच तालुक्यातले. तर मला असं वाटतं ते काय अयोग्य अशातला भाग नाही, परंतु जिथे आमची भूमिका आहे आम्ही कामाला लागलो.
नितीन सावंत उमेदवार असतील का? नितीन सावंत उमेदवार असतील?
बघा कसं आहे, तो अधिकार काय माझा, किशोरीताई किंवा इकडे बसलेल्या कोणाचाच नाही आहे, तो पक्षप्रमुखांचा आहे. आणि पक्षप्रमुख जे आदेश देतील, पक्षप्रमुख जे उमेदवार ठरवतील ती निश्चित होणार आहे.
कारण त्यांनी
साहेब, माजी आमदार सुरेश लाड हेही नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली इथे प्रवेश करणार आहे शिवसेनेमध्ये, अशी चर्चा आहे. काय नेमकं?
चर्चा खूप आहेत, असे खूप लोक येतील अशी चर्चा आहे. कुणी आलं तरी देखील पक्षाची ताकद जर प्रामाणिकपणे काम करणारे लोक आणि लोकप्रतिनिधी असतील तर ते वाढणारच आहे. त्याच्यात आले तर आम्हाला आनंद होईल आणि मला तर व्यक्तिशः जास्त आनंद होईल, कारण मी त्यांच्याबरोबर स्वतः काम केल्याने मला आठवते की सुरेश लाडजी आणि तटकरेंचा प्रवेश हे माझ्या कार्यालयात झाला होता, त्यावेळी ते आमदार पण नव्हते आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये ज्यावेळी ते राष्ट्रवादीमध्ये आले तर चांगलीच गोष्ट आहे.
पालकमंत्र्यांनी नुकतंच सांगितलं की मालवणमध्ये जे प्रकरण घडलं, जो ठेकेदार होता तो ठाकरे गटाचा होता, त्याचं कुठेतरी लपवण्याकरता त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न ठाकरे गटात.
आता हे नवीन जावई शोध करण्याचा प्रयत्न करतायत आणि काढण्याचा प्रयत्न करतायत. मुळामध्ये तुम्ही बघितलं असेल, कालच संजय राऊत साहेबांनी हे स्पष्ट केलं की एवढे दिवस लागतायत कॉन्ट्रॅक्टरला अटक व्हायला आणि एवढे तुमची यंत्रणा होती आणि 24 वर्षाच्या तरुणाला हे कॉन्ट्रॅक्ट काम दिलेलं आहे, तरी मी सांगायची गरज नाही कोणाकोणाचे ते पुतळे बनवतात होते, त्यांचे फोटो फेसबुकवर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल कोणाचे होते का नव्हते, कोणाचे होते कोणाचे आहेत, त्याच्यापेक्षा कुठच्याही बरोबर ते संबंधित असेल त्याला अटक होणं गरजेचं होतं. तर आपली यंत्रणा एवढी कमकुवत आहे का? तर एवढं मोठं प्रकरण आम्ही सहनशीलतेने घेतलेलं आहे हा विषय. जर आमच्या जागेवरती हेच बसणारे जे आता सत्तेमध्ये बसलेले लोक असतील त्यांनी काय केलं असतं राज्यभरामध्ये? पण आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींनी संयम ठेवण्याचं काम केलं, कारण कायदा सुव्यवस्था सांभाळणं जेवढी सरकारची जबाबदारी तशी विरोधी पक्ष या नात्याने पण आमची आहे आणि आम्ही आज अजूनपर्यंत संयम ठेवला याचा अर्थ काय आम्ही शांत बसलेला अशातलं नाही. आणि अशा गोष्टी करून विषांतर करण्याचा प्रयत्न जर काही लोक जर करत होते तर हे दुर्दैवी आहे. म्हणजे ह्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय भावना आहेत तुम्ही विचार करा की देशाच्या पंतप्रधानाला माफी मागायला 2 दिवस लागावं, बाकीच्या गोष्टीसाठी त्वरित ट्विट होतात. अनेक सिने कलाकारांच्या वाढदिवसाला त्या त्या दिवशी एक दिवस अगोदर ट्विट होतात, मग त्यांना एवढा वेळ का लागावं आणि मग ते येऊन रायगडमध्ये येऊन मग त्यांना माफी मागावी लागावी, ही दुर्दैवी.
साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की शिवाजी महाराजांनी सुरतेवर आक्रमण केलं, सुरतेची लूट नाही केली.
असं आहे की ते नवीन इतिहास रचवण्याचा प्रयत्न करून विषांतर करण्याचा प्रयत्न करतात. हे मी सांगायची गरज नाही, इतिहासामध्ये काय लिहिले हे इतिहासकार सांगतील. तुम्ही मी आपण शाळेतून काय शिकलोय नाही शिकलोय, त्यामागची पार्श्वभूमी काय होती, तो शब्दप्रयोग करत असताना त्याच्या मागचा काय काय नेमकी भावना होती आणि काय होता, आणि हिंदू स्वराज्यासाठी निर्माण करण्यासाठी महाराजांना काय काय गोष्टी कराव्या लागल्या, काय काय कष्ट घ्यावे लागल्या, अशा करून घेऊन विषांतर करण्याचा हा दुर्दैवी प्रयत्न आहे. आणि तेही एका राज्याच्या प्रमुख पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे घटनात्मक असलेल्या पदाधिकाऱ्यांनी बोलावं हे खरोखरच क्लिअर आहे. काही बोला, 2 मिनिटं शुभेच्छा देत आहे. किशोरीताई शुभेच्छा.
बाटली बाटली.
बोला.
ताई, आज एकंदरीत आपण कर्जत खालापूरमध्ये आलेला, पुन्हा एकदा भरारी घेते का पक्ष, काय आव्हान करते?
पुन्हा एकदा भरारी घेता येत नाही, ऑलरेडी भरारी घेतली आहे. सगळ्यांच्या पंखांमध्ये, शिवसैनिकांच्या पंखांमध्ये बरंच बळ आलेलं आहे. आता ते बळ फक्त नोव्हेंबरची किती तारीख आणि ह्या बोटाची किमया तेवढंच दाखवायची आता बाकी राहिलेलं आहे. आणि पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सचिन भाऊंसारखा एक नेता या संपूर्ण तिन्ही विधानसभेला आमच्या दिलेले आहेत. ते मावळ विधानसभा पुन्हा बघतायत आणि सगळीकडे बऱ्यापैकी त्यांनी त्यांच्या कामाचा इम्पॅक्ट उठवलेला आहे. मग भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून असतील, त्यांच्या अनुभवाच्या माध्यमातून असतील किंवा त्यांच्या एखाद्या स्वभावामुळे लोक जोडली जात आहेत. आज खोपोलीमध्ये कार्यालय उभं केलेलं आहे. ज्या लोकांना तुमच्यासारख्या सगळ्यांनी मतदान करून निवडून आणलं, कार्यालय चोरून पळून घेऊन गेले. पण एक लक्षात ठेवा, सैनिकाच्या पंखात बळ दिल्यानंतर हेच कार्यालय नाही, अशा अजून कितीतरी कार्यालय उघडली जातील, जेणेकरून या विधानसभेमध्ये पुट्ट काढल्याशिवाय लोक शांत बसणार नाहीत.